शिवाजी पार्कातील शिवरायांच्या पुतळ्याकडे पालिकेचं दुर्लक्ष होत असल्याचं दिसतंय. शिवाजी पार्कातील शिवरायांच्या पुतळ्याची दुरवस्था झाली. आमदार महेश सावंतांकडून शिवरायांच्या पुतळ्याची पाहणी करण्यात आली. वारंवार तक्रारींनंतरही पालिका बांधकाम विभागाचं पुतळ्याकडे दुर्लक्ष होत असल्याचं त्यांनी म्हटलंय. आमदार महेश सावंत यांनी हा आरोप केलाय.
ज्या महाराजांच्या नावावरती महाराष्ट्राची सुरुवात होते, महाराष्ट्राचा आराध्य देव किंवा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आज छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा मोठा अश्वरूढ पुतळा आणि जो राजकीय मैदान आहे इथे, हा राजकीय मैदान आहे. आज 1 मेला हार घातलेला, तो हार आज काढला, तो कुजला हार, त्याची कुजल्यामुळे ती फुलं कुजली, त्याच्या महाराजांच्या गळ्याच्या इकडचा सगळा भाग बघा तुम्ही सफेद सफेद झालेला आहे. ह्याची कल्पना मी वॉर्ड ऑफिसरला सातत्याने देत असतो, परंतु वॉर्ड ऑफिसरांना वेळ मिळत नाही किंवा वॉर्ड ऑफिसर ढकलतात PWDकडे. मी म्हणतो महाराजांसाठी कशाला तुम्ही भेदभाव
तर आमदार महेश सावंत यांनी शिवाजी पार्क येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याची पाहणी केली आणि या पुतळ्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केलाय.